एका इस्रायलच्या माणसानी काश्मीरची तुलना करताना, तुम्ही काश्मीर कसं हँडल करायला पाहिजे माहिती आहे का, आम्ही कसं पॅलेस्टीन करतो हँडल, असं तुम्ही केलं पाहिजे असं म्हणले. आणि RSSच्या लोकांचा त्यावेळचा काढा व्हॉट्सअपवरचा तुमचा प्रचार, त्यात ते म्हणले अरे ते पॅलेस्टीनमध्ये करतायत ना नरसंहार, तेच आपण काश्मीरमध्ये केलं पाहिजे. आणि बरं झालं ते मारतायत त्यांना, मुसलमानांना. ही जी भाषा आपल्याकडच्या व्हॉट्सअपवरती काश्मीर संबंधात येते, त्यांच्याकडे ती पॅलेस्टीन संबंधात येते. आणि भारत काय करतोय? भारताने ज्यावेळी 169 देशापैकी 150 देश त्यांनी इस्रायलचा निषेध करून युनायटेड नेशन्समधनं वॉकआउट केला इस्रायलच्या निषेधात, विरोधात. भारताने नाही केला, भारत त्यात बसून होता. भारताने इस्रायलचा निषेध केला नाही. इतकंच नव्हे तर आत्ता जे आपल्या डिफेन्स इंडस्ट्रीकडे काही अतिशय नरसंहारक असे बॉम्ब बनवले जातात ते आपण इस्रायलला निर्यात करतोय, जे तिकडे ते वापरले जात आहेत. आणि म्हणून मग आपण आता इस्रायलला दुखवू इच्छित नाही, दुखवणं शक्य नाही. मग पिगासस असेल किंवा पॅलेस्टीनमधला नरसंहार असेल, इस्रायल हा आत्ता मोदी सरकारचा सर्वात मोठा प्रोटेक्टर आहे. आणि तो फक्त प्रोटेक्टर नाही आहे, तो इंटरफेअर करणारा प्रोटेक्टर आहे. तो नुसता इंटरफेअर करणारा प्रोटेक्टर नाही आहे, तो निवडणुकांमध्ये हस्तक्षेप करून त्यांचा डेटा इथे वापरून निवडणुकांवरती नियंत्रण करणारा आहे. अजून एक छोटंसं उदाहरण तुम्हाला देतो. मोदी जेव्हा 2024 साली त्यांना अपेक्षेप्रमाणे 400 जागा तर मिळाल्या नाहीतच, परंतु साधारण जो कन्व्हेन्शन आहे, साधारण पार्लमेंटरी कन्व्हेन्शन काय, निवडणुका झाल्या की ती लेजिस्लेचर पार्टी त्यांची मिटिंग घेते, मग ते विधानसभेत असेल किंवा लोकसभेत असेल. Parliamentary party, Congress parliamentary party, BJP parliamentary party, communist parliamentary party, त्या पार्टीचा नेता ठरतो आणि मग तो नेता पार्लमेंटमध्ये प्रतिनिधित्व करतो त्या त्या पक्षाचं. BJPची झालीच नाही पार्लमेंटरी पार्टी मिटिंग. 2024 नंतर BJPची पार्लमेंटरी पार्टी मिटिंग झाली नाही. कोणाची झाली? NDAची. NDAत इतर अनेक पार्टी आहेत, NDAची झाली, ते बरोबर नाही आहे, ते कन्व्हेन्शनला सोडून आहे. प्रत्यक्षात काय असायला हवं, BJP parliamentary party meeting होते, मोदींना ते निवडून देतात, इतर सगळ्या पार्ट्यांचे आपापले लोक निवडून देतात, त्यांची बैठक होते आणि ते ठरवतात की आमचा सगळ्यांचा प्रतिनिधी मोदी आहे. आणि ते पण तसं झालेलंच नाही आहे. पार्लमेंटरी पार्टीची BJPची मिटिंगच झाली नाही, NDAची झाली असं त्यांनी दाखवलं आणि डायरेक्ट राष्ट्रपतींनी मोदींना शपथ करून टाकलेली आहे. कारण त्यांना भरोसा नव्हता. NDAतले जे नवे दोन जॉईन झालेले खेळाडू होते, चंद्राबाबू आणि नितीश कुमार, ते आपल्याला पाठिंबा देतील की नाही याचा भरोसा नाही, तेव्हा आत्ताच ताबडतोब करून टाका म्हणून त्यांनी ती NDAची पार्टी मिटिंगपेक्षा पार्लमेंट मिटिंग करून ते पंतप्रधान झाले. ह्या सगळ्या स्ट्रॅटेजी असतात, छोट्या मोठ्या स्ट्रॅटेजी असतात, त्या मतांच्या आकड्यांवरती ठरतात, त्या मतं कोण निवडून येतील याच्यावरती ठरतात आणि त्या सगळ्या ठरवण्यासाठी डेटाबेस लागतो. आत्ता इलेक्शन कमिशनमध्ये चर्चा कसली आहे? डेटाबेसची आहे. सरळ निर्लज्जपणे सांगतात की आम्ही त्या व्हिज्युअल टेप्स आहेत ते जाळून टाकल्या. सांगितलं परवा त्यांनी की त्या जाळून टाकल्या त्या, आता तो डेटा अवेलेबल नाही. हे असं कसं होऊ शकतं? याच्या पाठी एक लक्षात घ्या, कोणती गोष्ट आपसूक घडत नाहीत, त्या टेप आपसूक जळत नाहीत, त्यांना कोणीतरी हे जाळून टाका निर्देश करावा लागतो. तो निर्देश करणार कोण आहे? तर आपलाच मंत्री असेल. तो आपला मंत्री कोणाच्या हिशेबावरती करणार? कोणीतरी डेटा प्रोव्हाइड करणार. तो डेटा कोण आत्ता प्रोव्हाइड करू शकतो? केवळ RSS नाही, केवळ भारतीय नाही. RSS has become agent of Mossad and government has become agent of Israeli government, Israeli defence sector. आणि इस्रायली डिफेन्स सेक्टर आणि अमेरिकन डिफेन्स सेक्टर हे अलायन्समध्ये आहेत. And therefore Modi is not Prime Minister implanted there by Indian electorate. Modi is implanted there by international military, industrial and financial forces. आत्ता फिनान्शियल फोर्सेस हे प्रचंड महत्त्वाचे आहेत आणि म्हणून तुमच्या लक्षात येत असेल की आत्ता जर तुम्ही बातम्यांचा सेकंड लेअर पहा, हे बाकी स्थानिक स्वराज्य निवडणुका वगैरे त्या ठेवा बाजूला, सेकंड लेअर जो आहे तो रिझर्व्ह बँकचा रेपो रेट काय म्हणतोय, रिझर्व्ह बँक गव्हर्नर काय म्हणतोय, कोणत्या बँका ताब्यात घ्यायच्या, कोणत्या बँका विकायला काढायच्या, कोणत्या बँका विकून टाकायच्या आणि परदेशी बँकांना इकडे येऊन द्यायचं, हे सगळं जे चालतंय हे फायनान्शियल सर्किट आहे. तर पहिलं सर्किट जे आहे ते मिलिटरी इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्स आहे, दुसरं सर्किट आहे ते फायनान्शियल सर्किट आहे. आणि ह्याच्यावरती नियंत्रण करण्यासाठी लागणारा सगळा डेटा कोण पुरवतो? आपल्या कक्षेत नाही येते. भारत सरकारकडे ज्या एजन्सीज आहेत त्यांना एवढा प्रचंड मॉन्युमेंटल जगडव्याळ डेटा करून तो ॲनालाइज करण्याची टेक्नॉलॉजिकल ताकद त्यांच्याकडे नाही आहे. हुशार लोक आहेत, आपलीच लोकं सिलिकॉन व्हॅलीत आहेत, आपलीच लोकं मायक्रोसॉफ्टमध्ये आहेत, लोकं आहेत, पण तो टेक्नॉलॉजिकल सॉफ्टवेअर जे असतं ते टेक्नॉलॉजिकल सॉफ्टवेअर आत्ता अमेरिकेपेक्षा पण जास्त ते इस्रायलमध्ये आहे. आणि त्यामुळे Israel is trying to run not just our government, Israel is trying to run our whole society. आणि म्हणून एकदम तुम्हाला दिसायला लागलं जे 1900 जवळ 2002पर्यंत 2004पर्यंत दिसत नव्हतं. मराठी लोक मोर्चा काढतायत त्यांच्या विरुद्ध, OBC मोर्चा काढतायत त्या OBCंच्या विरुद्ध, आज NP ते दुसऱ्या ज्या आहेत जाती त्या पण मोर्चा काढतायत. हे असे वेगवेगळे मोर्चे काढायला लागले. आत्तापर्यंत हे नव्हतं. पार्ट्यांच्या पुरता विचार व्हायचा, नेत्यांच्या पुरता विचार व्हायचा. आता हे सगळे जे डिव्हिजन असलेल्या समाजातल्या संस्था आहेत त्या एकदम उफाळून सगळीकडे येत आहेत. यातली कोणतीही गोष्ट आपसूक घडत नाही. यातला कोणताही नेता कोणत्याही पक्षाचा हा स्वतःच्या प्रेरणेने बोलत नाही. आत्ता कोणतरी बोलविते धनी वेगळे आहेत, ते आंतरराष्ट्रीय आहेत. And therefore Modi is not India's nominated or elected Prime Minister. Modi is implanted there by international agencies. त्यामुळे our fight has become more difficult. Indira Gandhi जेव्हा फॉरेन हँड म्हणायची, त्याची टिंगल व्हायची, तो प्रकार वेगळा होता, तो काळ वेगळा होता. त्यामुळे आत्ता त्या काळाची तुलना करायची गरज नाही. पण ह्या घडीला मात्र Modi does not represent you and me. He represents American and Israeli vested interest. Thank you.